महाराष्ट्रामध्ये आज शेतकऱ्याची दुरावस्था, राज्यातल्या नापिकी, दुष्काळ, टंचाई, आत्महत्या, शेतकऱ्यांच्या हमीभाव न मिळणं, खताची प्रचंड झालेली वाढ, शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न करण्याची घोषणाच राहिली. बऱ्याच शेतकऱ्यांना गतवर्षीची दुष्काळाची आणि अति पाऊस पडलेले झालेली अतिवृष्टीची मदत मिळाली नाही. विमा योजना कंपन्यांनी त्याचा बोजवारा उडवला. टँकरच्या माफियांची लुटालूट, नागरिक हवालदिल. हर घर नल का जल योजनेद्वारे कोट्यावधी रुपये खर्चूनही त्याचा काही उपयोग झाला नाही. चारा छावण्या उघडल्या नाहीत आणि अध्यक्ष महोदय, अवकाळी पावसाची नुकसान भरपाई अद्याप मिळाली नाही. निर्यात बंदी असल्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी चुकीच्या केंद्र सरकारच्या धोरणामुळे अडचणीत आला. कांदा, सोयाबीन, कपाशी, तूर, भुईमूग, धान, उडीद, मूग, हळद, मिरची या पिकांना न्याय देण्याचा कुठलीच भूमिका सरकार यशस्वीपणानं राबवू शकली नाही. दूध उत्पादकांना तर तोंडाला पानं पुसलेली आहेत. 5 रुपयाचं अनुदान देतो म्हटले, अनुदान आलं नाही. परत काल परवा घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली. त्यामुळे अध्यक्ष महोदय, दूध उत्पादक शेतकरी देखील महाराष्ट्रातला नाराज आहे. स्मार्ट प्रीपेड मीटर योजना काढली, जरा सरकार घाबरलं आणि हळूच सांगितलं की नाही नाही, ती काय सगळ्या सामान्य लोकांसाठी नाही आहे आणि आता ती तात्पुरती घोषणा आहे. नंतर निवडणूक झाल्यानंतर हे सरकार आलं तर स्मार्ट प्रीपेड योजनाही ते राबवतील. आणि अध्यक्ष महोदय, बाकीच्या सगळे वेगवेगळे भ्रष्टाचाराच्या प्रकरणाचा हा प्रस्ताव अध्यक्ष महोदय आम्ही मांडलेला आहे. अध्यक्ष महोदय, मगाशी हरिभाऊ बागडेंनी भाषण केलं. त्यांनी सांगितलं की पाणी पुरवठा हर घर हर घर नल, हर घर
हर घर नल हर घर जल,
हर घर नल हर घर जल.
हर घर जल.
आणि त्यांनी सांगितलं की घोषणा 19 साली झाली आणि त्यात किती भ्रष्टाचार झाला, काय झाला, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांनी वर्णन केल्या, काहीच झालं नाही, कसं झालं वगैरे वगैरे. मला एवढंच सभागृहाच्या निदर्शनाला आणायचंय की त्यावेळी जे पाणीपुरवठा मंत्री होते त्यांनी जे आरोप केले तेच मंत्री आजही पाणीपुरवठा मंत्री आहेत. त्यामुळे आम्ही काही बोलायची गरजच नाही. हरिभाऊ बागडेंनीच या नळ पाणी पुरवठा योजनांच्या बाबतीत बराचसा स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, बाजारात चर्चा आता चालू आहे की किती पैसे खर्च करावे लागतात, एक टेंडर मिळवण्यासाठी किती खर्च.
10%, 12%. अध्यक्ष महोदय, लोकांच्यात नळ पाणी पुरवठ्याच्या योजनांच्या विषयी अतिशय गंभीर अशी चर्चा चालू आहे आणि अनेक ठिकाणी विनाकारण खर्च आणि योजना अपूर्ण अशी परिस्थिती महाराष्ट्रात झालेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात महाविकास आघाडीला भरभरून जनतेनं न्याय दिला आणि तो न्याय दिल्यानंतर अध्यक्ष महोदय सरकार देखील थोडंसं धास्तावलेलं आहे आणि त्यामुळं जे जमेल ते, म्हणजे आम्ही चंद्र मागितला तर तो चंद्रही कदाचित दिला असता, त्यामुळं जे म्हणेल ते आता देण्याचं काम सध्या महाराष्ट्रात चालू आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे एक नरेटिव्ह म्हणून एक नवा शब्द महाराष्ट्रात झालाय की समोरचे विरोधक फॉल्स नरेटिव्ह महाराष्ट्रात चालू करतायत आणि हे false narrative, fake narrative set करण्याचं काम झालेलं आहे असं समोरच्या बाजूनं प्रमुख नेते भाषणात सांगतायत. अध्यक्ष महोदय, त्यामुळे एक अतिशय एका कवीनं समर्पक शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या त्या मी आपल्याला सांगतो. दबलाय शेतकरी, पचलाय शेतमजूर, देशोधडीला लागलाय सामान्य माणूस. सत्ताधारी म्हणतात फेक नरेटिव्हच्या नावाखाली जनतेला लावू चुना. जनता म्हणते हा नरेटिव्ह म्हणजे काय रे भाऊ, संपता संपत नाही परीक्षांचा घोळ, रोज नवनव्या भ्रष्टाचाराची होते पोलखोल. शिक्षणाचा कार्यक्रम लावला जातोय नीट, याच्यावर गोळ्या झाडल्या, त्याच्यावर कोयता उगारला, या बातम्या ऐकून आलाय वीट. फेक नरेटिव्हच्या नावाखाली हे म्हणतात जनतेला चुना लावू. जनता म्हणते हा नरेटिव्ह म्हणजे काय रे भाऊ. कधी निर्यात बंदीने कांदा रडवतोय, कधी नापिकी, कधी दुष्काळ म्हणत शेतकरी ऊर बडवतोय. सत्ताधारी म्हणतात फेक नरेटिव्हच्या नावाखाली जनतेला लावू चुना. जनता म्हणते हा नरेटिव्ह म्हणजे काय रे भाऊ. कधी हा प्रकल्प, कधी तो प्रकल्प गुजरातला वळवला, तरुणांचा रोजगार तुम्ही पळवला. सत्ताधारी म्हणतात फेक नरेटिव्हच्या नावाखाली लावू चुना. सरकार मोजते आता शेवटच्या घटका, लोकसभेत दिला आता विधानसभेत देऊ फटका. आता फेक नरेटिव्हच्या नावाखाली नका आम्हाला लावू चुना. नरेटिव्ह नरेटिव्हचा सगळा खेळ कळतोय रे भाऊ, आम्ही सारे महाविकास आघाडी सोबतच राहू. ही खरी महाराष्ट्रातली अध्यक्ष महोदय परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही नरेटिव्ह म्हणून तुमच्याच स्वतःच्या चुकावर पांघरून घालू शकत नाही.
शेतकऱ्याला तुम्ही योग्य भाव दिला नाही, शेतमजुराला योग्य न्याय दिला नाही, दुधाला तर भाव देण्याचा विषयच तुम्ही कधी केला नाही, कांद्याची निर्यात बंदी देखील तुम्हीच आणली, त्याचबरोबर महाराष्ट्रातले प्रकल्प शेजारच्या राज्यात गेले, तुम्ही काहीच केलं नाही. इथल्या शेतकऱ्यांच्या, इथल्या मराठी माणसांच्या विरोधात तुम्ही गोष्टी केल्या, म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेनं तुम्हाला हा पराभव दाखवला. अध्यक्ष महोदय, एक चिंताग्रस्त अशी बातमी, आकडेवारी तुमच्या समोर मी मांडतोय. आपण एकीकडे राज्याचा फार वेगाने विकास होतोय असं दाखवतोय, पण ग्रामीण भागात शेतकऱ्यांची अवस्था फार बिकट आहे. काही महिन्यामध्ये राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आत्महत्या केल्याची माहिती समोर आली. जानेवारी 23 ते एप्रिल 24 या 16 महिन्याच्या कालावधीत शेतकरी आत्महत्येची आकडेवारी चिंताजनक आहे. या 16 महिन्यात तब्बल 3900 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. जानेवारी ते एप्रिल 24 मध्ये 4 महिन्यात राज्यात 838 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. सर्वाधिक आत्महत्या 235 या जानेवारी महिन्यात झालेत. फेब्रुवारी 208, मार्चमध्ये 215, एप्रिलमध्ये 180 आत्महत्या झाल्याची नोंद आहे. याचा हिशेब लावायचा झाला तर 4 महिन्यात दररोज सरासरी 7 पेक्षा शेतकरी जास्त शेतकऱ्यांनी मरणाला कवटाळल्याचं दिसतंय. पण आपण गडबडीत होतो, लोकसभेची गडबड आपल्याला फार होती, त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष झालं हे खरं आहे. अमरावती विभागात सर्वाधिक 383 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. छत्रपती संभाजीनगर विभागात 267 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. नागपूरमध्ये 84 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. या 4 महिन्यात अमरावतीमध्ये 116, यवतमाळमध्ये 108, वाशिममध्ये 77, जळगावमध्ये 62, बीडमध्ये 59, छत्रपती संभाजीनगरमध्ये 44, धाराशिवमध्ये 42, वर्ध्यामध्ये 39, नांदेडमध्ये 41, बुलढाण्यात 18, धुळ्यामध्ये 16, अहमदनगरमध्ये 14 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, सर्वात जास्त आत्महत्या अमरावती आणि यवतमाळमध्ये झाल्या. या तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी याच यवतमाळ जिल्ह्यातून चाय पे चर्चा कार्यक्रम घेत निवडणुकांच्या प्रचाराला त्यावेळी सुरुवात केलेली होती. मला आठवते अध्यक्ष महोदय की मुख्यमंत्री महोदयांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी पहिल्या त्यांच्या भाषणात सांगितलेलं, या महाराष्ट्रात आत्महत्या होणार नाहीत, एकही अधिवेशन घेण्याची गरज नाही. तुम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर जवळपास 7 अधिवेशनं झाली. प्रत्येक अधिवेशनात आम्ही सांगतोय की यंदा इतक्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, सभागृहात मुख्यमंत्र्यांनी एकदा घोषणा केली तर त्याचं पालन झालं पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ज्या गोष्टी शक्य नाहीत त्या बोलून आपण कमिटमेंट दिली आहे, तर त्याची मी आकडेवारी सांगितली, त्याची अंमलबजावणी झाली नाही हे स्पष्टच आहे. शेतकरी आत्महत्या का करतो याच्या खोलात सरकार जात नाही. आज अवकाळी, दुष्काळी, नापिकी, पिकांचे नुकसान या सर्व गोष्टींमुळे शेतकरी हवालदिल झालाय.
एक सोयाबीनचा खर्च परवडत नाही, कापसाचा खर्च परवडत नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय कापसाला दर 6,500च्या वर जात नाही. सोयाबीनचा दर किती आहे आपल्याला माहिती आहे, 4,000 4,200 रुपये. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे दोन्ही पिकं, सगळीच पिकं म्हणजे मग उडीद असो, मुगाचेही तेच हाल झालेत. सिंचन व्यवस्था असेल ते दुसरे नगदी पीक म्हणून कपाशीकडे पाहतात, पण त्याचाही बोजवारा उडालेला आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय दुष्काळ म्हणजे केवळ पाणी टंचाई नाही, कोरडा दुष्काळ, ओला दुष्काळ अशी अनेक रूपं महाराष्ट्रानं आता बघितली आहेत. अतिशय अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, रोगराईचा सामना पिकांना करावा लागतो, शेतकऱ्यांना करावा लागतो. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय फार प्रचंड शेतकरी आज महाराष्ट्रातला सर्व भागातला आज अडचणीत आहे. मंडल क्षेत्र निहाय गावानुसार मदत केली जाते, त्यामुळे मोठ्या संख्येने नुकसान ज्यांचं झालंय त्यातले बरेचसे नुकसानग्रस्त शेतकरी वगळले जातात. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी आपल्याला सांगतो की 2023ला तर तिन्ही हंगामामध्ये लोक शेतकरी संकटात आला, निसर्गाने अन्याय केला आणि सरकारनं मात्र सोयीस्कर घोषणा सभागृहात केल्या, पण त्याची फारशी मदत मिळाली नाही. मगाशी मार्च ते मे 2023 अवेळी पाऊस 551 कोटी अजून यायचे आहेत. जून ते ऑक्टोबर 2023 अतिवृष्टी व पूर 1276 कोटी मिळायचे आहेत. नोव्हेंबर ते डिसेंबर 23 अवेळी पाऊस 2277 कोटी मिळायचे आहेत. जानेवारी ते फेब्रुवारी 2024 वादळी वारे गारपीट 328 कोटी मिळायचे आहेत. मार्च ते एप्रिल 2024 वादळी वारे गारपीट 329 कोटी मिळायचे आहेत. पीक विमा योजना खरीप 2023 700-750 कोटी मिळायचे आहेत. रब्बीचे 72 कोटी मिळायचे आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना चौथा हप्ता येईल तो पण 1845 कोटी. शेतकरी सन्मान योजना 2017 5975 कोटी मिळायचे आहेत. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना 2019 40 कोटी. असे वेगळे आकडे आपल्यासमोर मगाशी देखील सुनील प्रभू यांनी देखील सांगितलेले आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय पंचनामे करतो म्हणतात, पंचनामे होत नाहीत. पंचनामे करण्यासाठी अध्यक्ष महोदय नुकसान पंचनामे केले तर घोषणा होतात, घोषणा झाल्या तर त्या महिन्याभरात तरी किमान त्याला मदत मिळाली पाहिजे. पण मी हे सगळे आकडे सांगितले ते बराच काळ न मिळालेले आकडे आहेत. महिनोन महिने माणसांना वाटतं ही मदत येईल. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टीत माझी आपणाला विनंती आहे की सरकार पूर्णपणाने अपयशी ठरलेलं आहे. अपयशी ठरलेल्या सरकारने शेतकऱ्याचा विश्वास गमावलेला आहे आणि म्हणून आणि म्हणून त्यासाठी या सरकारने आपल्या ज्या योजना आहेत त्या योजनेमध्ये देखील सातत्य ठेवणं आवश्यक आहे. आता एक ऊस उत्पादकांचा प्रश्न आहे. केंद्र सरकारने घोषणा केली ज्यूस टू इथेनॉल हा नवा मार्ग त्यांनी सुरू केला आणि वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या कारखानदारांनी डिस्टलऱ्या उभ्या केल्या आणि अचानक घोषणा केली की ज्यूस टू इथेनॉल बंद. ज्यूस टू इथेनॉल बंद म्हटल्यावर महाराष्ट्रातले 20-22 कारखाने संकटात आले, ते अडचणीत आले. काय आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे जे सगळे साखर कारखानदार आहेत ते सगळे अडचणीत आहेत. मी तुमच्या सरकारचं अभिनंदन करेन. आत्ताच एक बातमी आमच्याकडे आलेली आहे की आपण महाराष्ट्रात तुमचं सरकार स्थिर राहण्यासाठी जवळपास फार नाही पण 1900 कोटी रुपये हे NCDC कडून राज्य सरकारकडे कर्ज घेतलं आणि महाराष्ट्रातल्या जवळपास 13 कारखान्यांना आपण ते वाटायचं ठरलेलं आहे. हे सगळे कोण आहेत कारखानदार? हे कारखानदार म्हणजे लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना, संत दामाजी सहकारी साखर कारखाना, वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, लोकनेते मारुतराव घुले सहकारी साखर कारखाना, Kisanveer Satara cooperative sugar factory, Kisanveer Khandala, असे सगळे आपले सध्या जे तुमचं लोकसभेत ज्यांनी सेवा केलेली आहे त्या सगळ्यांना त्यांचा उपकार फेडण्याचं काम आपण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आमची काय त्याच्याबद्दल म्हणणं नाही, कारण कारखान्याच्या नाही कारखाने हे सगळे संकटात असणारे कारखाने, मी अभिनंदन केलं ना, मी विरोध कुठे केला? मी तुमचं अभिनंदन केलं की ह्या कारखान्यांना 13 कारखान्यांना तुम्ही मदत केली, पण आमच्या अशोक पवारांचा कारखाना ह्यात घेतला असता तर ह्याला अधिक चांगलं स्वरूप निर्माण झालं असतं. तुम्ही कुणावर अन्याय करणारे मंत्री नाही आणि त्यामुळं यांची जेवायची वेळ साहेब 9 वाजताची आहे.
संपूया साहेब आता.
<laughs> त्यामुळे अशोक पवारांचा कारखाना हा करायला काहीच हरकत नव्हती, पण ते नाव राहून गेलं. 2-3 असे कारखाने आहेत की ज्यांना नाही, ज्यांना हातात कमळ घेता आला नाही, ज्यांना हातात घड्याळ बांधता आलं नाही, अशा सर्वांना आपण म्हणजे इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट कशी असते ती सर्वांना बरोबर घेऊन घ्यायची असते, ठीक आहे.
मंत्री महोदय, संपूया आता, बसून बोलू नका.
पण सरकारने घेतलेला निर्णय जो आहे त्याच्यात हे कारखाने वाचतील. हे सगळे कारखाने अडचणीत आलेले, संकटात आलेले कारखाने आहेत. यांनी कारखाने सरळ चालवले नसतील, काही संकट असतील त्यांची, आणि त्यांना तुम्ही मदतीला धावून आला आणि 2-1 हजार कोटी रुपये हे आज तुम्ही त्यांना वाटप करताय, याबद्दल आपलं किती अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. मी याला विरोध करत नाही. मनातून तुमच्या जी चांगली भावना तुमच्या मनात या क्षणी मला तुमच्या चेहऱ्यावर दिसते आहे तीच भावना तुमच्या मनात असेल अशी अपेक्षा मी या निमित्तानं करतो. पण अध्यक्ष महोदय, विनोदाचा भाग जाऊ दे, पण महाराष्ट्रामध्ये शेतकरी संकटात आलेला आहे आणि या अडकलेल्या संकटात असलेल्या शेतकऱ्यांनी तुम्ही आता तुमचे वर दिल्लीत संबंध चांगले आहेत असतील मला खात्री आहे, तुमचे तर पूर्वीपासूनच चांगले होते, त्यामुळे जुनी ओळख तुमची आहे, त्यामुळे तुम्ही ज्यूस टू इच हा प्रश्न सोडून द्या. हा फार फार महत्वाचा प्रश्न आहे. आणि बाकीचे हे पहिले 1 2 3 ह्यांना काही जमणार नाही, पण तुम्ही कानात जाऊन जर बोलला, संपत झालं मी साहेब, हे जर कानात जाऊन बोलले,
तिकडं बघू नका, इकडं बघू नका. तिकडं बघितलं का अजून वाढतंय, परत परत वाढतंय.
तिकडं बघितलं की कळतं की तिकडं बघितलं की कळतं सरकारला कळतंय किंवा नाही, तिकडं बघितल्यावर कळत नाही, सरकारच्या कानात जात.
हा.
हा, तर आपल्याला खास विनंती आहे की तुम्ही उद्याचा दिवस चुकला तरी चालेल, पण तुम्ही दिल्लीला जावा आणि एवढं काम करून घ्या. म्हणजे महाराष्ट्र किती 22 कारखाने, 22-23 कारखान्यांना, आणि तो जुना निर्णय आहे. धोरण एकदा ठरलं की सरकारने धोरण बदल हा मोठा प्रॉब्लेम आहे. आणि एकदा एकदा आपण महाराष्ट्रात आणि देशात मोदी साहेबांनाही आपण हे तुमच्या मार्फत सांगा की एक पॉलिसी ठरली की बाबा शेतकऱ्यांना कशी निर्यात आणि आयातीला काहीच अडवायचं नाही, तसं असेल तर मग जगातून सगळ्या गोष्टी इथे येतील. पण कांद्यासारख्या निर्यातीच्या बाबतीतला निर्णय, निर्यात बंदी करणं, शेतकऱ्याला, भारतातल्या शेतकऱ्याला जेवढे पैसे मिळता येईल तेवढे मिळायला पाहिजेत. आणि मनमोहन सिंगांच्या सरकारने 2004 ते 14 ही पॉलिसी टिकवली की शेतकऱ्यांना जेवढे ग्रामीण भागात पैसे जातील तेवढी आपली इकॉनॉमी बळकट होईल. आणि म्हणून माझी मुद्दामून ही विनंती आहे. स्मार्ट प्रीपेड मीटर योजना आहे, आपल्याला 84,000 कोटी रुपये वीज मंडळाचे थकलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की नाही माहीत नाही मंत्री महोदय, पण 84,000 कोटी रुपये थकलेले आहेत. त्यातले 30,000 कोटी मुद्दल व्याजच आहे, त्यामुळे ते व्याज दंडव्याज माफ केलं तरी 50-54 हजार कोटी रुपये हे वीज मंडळाचे मिळायचे आहेत. आणि त्यामुळं वीज मंडळ संकटात यायला लागलेलं आहे. वीज मंडळातले अधिकारी आपल्या <laughs> नोकऱ्या राहतील का जातील, पगार होईल का नाही ह्या संकटात आहेत. त्यामुळे त्याकडेही आपण लक्ष द्यावं.
चंद्रपूरच्या महाऔष्णिक वीज केंद्रात निविदा प्रक्रिया साहित्य खरेदीत झालेला भ्रष्टाचार आहे, आदिवासींच्या बाबतीतलं ते काही मुद्दे आहेत आणि रुग्णवाहिका खरेदीमध्ये फारच घोटाळा झालेला आहे. तुम्ही त्याचा तपास घ्या. तुम्ही विरोधी पक्षनेते होता, त्यामुळे तुमची तपासाची बुद्धी जागरूक असेल असा विश्वासानं मी हे सगळं बोलतोय. सरकारमध्ये तुम्ही बसलेला असला तरी ह्या रुग्णवाहिका खरेदीमध्ये झालेला घोटाळा जो आहे तो जरा मोठा आहे, जरा साईज जास्त मोठी आहे. तुम्ही याची चौकशी करा आणि मला माहिती 2 दिवसात द्या, म्हणजे विधानसभेत त्या बाबतीत बोलता येईल आम्हाला. अध्यक्ष महोदय, राज्य उत्पादन शुल्क बाकीच्या सगळ्या भ्रष्टाचाराचा आम्ही या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, मी जास्त वेळ घेत नाही. पण सातारा जिल्ह्यात झाडाणी तालुका महाबळेश्वर गावात उच्च पदस्थ शासकीय अधिकाऱ्यांसह 13 जणांनी 640 एकर जमिनी खरेदी केलेला गैरव्यवहार याकडेही सरकारने लक्ष देणं आवश्यक आहे. या सगळ्यांच्या मध्ये आपण अध्यक्ष महोदय या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो, याची चौकशी सरकारने करावी. सातारा जिल्ह्यात खटाव तहसीलदार यांनी Mega Engineering and Infrastructure Limited Hyderabad या कंपनीला अवैध गौण खनिज उत्पन्न केल्याबद्दल 105 कोटी रुपयाचा दंड ठोठावला होता. प्रांतांनी पण तो दंड कायम ठेवला होता, परंतु तत्कालीन सातारा जिल्हाधिकारी यांनी 105 कोटीचा हा दंड सरसकट माफ केला. अध्यक्ष महोदय, या संदर्भात नमूद करण्यात येतं की दंड माफ करताना जिल्हाधिकारी सातारा यांनी शासनाच्या सर्व नियमांना पायदळी तुडवून हा दंड माफ केला आहे. या संदर्भात एक आसबे म्हणून अरुण आसबे नामक कार्यकर्ते यांनी विभागीय आयुक्तांकडे तक्रार दाखल केलेली आहे. या तक्रारीवर विभागीय आयुक्तांनी कोणती कारवाई केलेली नाही, त्यामुळे ते आज 1 जुलैपासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे, या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी तात्काळ करून मेगा इंजिनिअरिंग या कंपनीकडून दंड वसूल करावा आणि ज्या कलेक्टरने आणि ज्या अधिकाऱ्यांनी या केलेला दंड रद्द केला त्या अधिकाऱ्यांच्यावर कडक कारवाई करावी. 105 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळं आपण अध्यक्ष महोदय या ठिकाणी मला बराच वेळ दिला. आपण या सरकारच्या समोर जे विषय आहेत त्यात सरकारला अपयश आलेलं आहे आणि सरकार या अपयशाने खडबडून जागा झालेलं आहे, जनतेनं कौल दिलेला आहे आणि म्हणून आता वारेमाप आश्वासनाची एक मोठी हे अतिवृष्टी चालू आहे महाराष्ट्रात आणि ह्या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत लोक जनता मतदान करणार आहे. ही अतिवृष्टी शेवटच्या 2 महिन्यासाठी आहे हेही जनतेला माहिती आहे आणि त्यामुळं लोकसभा निवडणुका कशा झाल्या मी आपल्याला माहिती आहे. पूर आला, महापूर, पैशाचा महापूर आला महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रात एवढा महापूर कधी पैशाचा लोकसभेच्या निवडणुकीत पाहिला नव्हता, त्यामुळे प्रचंड महापूर आला. तरीही जे जनतेनं निकाल दिला तो निकाल हा अतिशय महाराष्ट्राच्या जनतेचा स्वाभिमान जागवणार आहे. त्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानतो. यातून सरकारने शिकावं आणि खऱ्या घोषणा कराव्यात, खोट्या घोषणा करू नये, तेवढीच आमची सरकारला विनंती आहे.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे.